तिरुपती बालाजीची कथा भारतीय पौराणिक आणि धार्मिक कथा आहे, ज्यामध्ये भगवान विष्णू यांचे अवतार म्हणून तिरुपती बालाजी यांचे महत्त्व अधोरेखित केले जाते. भगवान तिरुपती बालाजी किंवा श्री व्यंकटेश्वर हे दक्षिण भारतातील तिरुमला येथे असलेल्या तिरुपती मंदिरात पूजले जातात. हिंदू धर्मातील एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. चला या कथेला सविस्तर पाहूया. तिरुपतीचे स्थान आणि महत्त्व. तिरुपती हे दक्षिण भारतातील आंध्र प्रदेश राज्यातील तिरुमला डोंगरावर वसलेले आहे. येथेच भगवान विष्णू व्यंकटेश्वर म्हणून पूजले जातात. हा मंदिर परिसर 6 डोंगरांच्या शिखरावर आहे, त्यामुळे त्याला शेषाचलम असेही म्हणतात. या ठिकाणाचे पौराणिक महत्त्व अत्यंत प्राचीन आहे आणि असे मानले जाते की येथेच भगवान विष्णूंनी पृथ्वीवर अवतार घेतला. पौराणिक कथा. प्राचीन काळात तिरुपती आणि आसपासचा प्रदेश जंगली होता. एकेकाळी या परिसरात आकाशातून लक्ष्मी देवींनी पृथ्वीवर येण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांनी स्वतःला पृथ्वीवर स्थित केले आणि गरीब व कष्टकरी जनतेच्या कल्याणासाठी काम केले. लक्ष्मी देवीच्या या कार्याचा प्रभाव तिरुपती परिसरातील जनतेवर झाला आणि ते तिचे भक्त बनले. या दरम्यान विष्णूने व्यंकटेश्वर या अवतारात पृथ्वीवर येण्याचा निर्णय घेतला. असे मानले जाते की भगवान विष्णूंनी तिरुमला डोंगरावर तपस्या केली. त्या काळात महालक्ष्मीने त्यांना ओळखले आणि त्यांची सेवा करण्यासाठी त्यांचे निवासस्थान म्हणजेच तिरुपती बालाजी मंदिर उभारले. ब्रह्मदेवाची पूजा. तिरुपती बालाजीच्या मंदिराचे प्राचीन कालापासून मोठे महत्त्व आहे. असे मानले जाते की ब्रह्मदेवाने स्वतः येथे येऊन भगवान विष्णूंच्या या रूपाची पूजा केली होती. या पूजेचे महत्त्व म्हणजे सर्व भक्तांना मोक्ष मिळण्यासाठी येथे दर्शन घेणे गरजेचे आहे. वराह अवतार आणि व्यंकटाद्रीची कथा. तिरुपतीची दुसरी एक पौराणिक कथा म्हणजे वराह अवताराशी संबंधित आहे. एकदा वराह अवतारात विष्णूंनी तिरुमला पर्वताच्या आसपासच्या प्रदेशात दुष्ट असुरांपासून पृथ्वीचे रक्षण केले. त्यानंतर विष्णूंनी त्या ठिकाणी वास करायचा निर्णय घेतला. हेच व्यंकटाद्री पर्वत बनले, जे तिरुपती म्हणून ओळखले जाते. भगवान विष्णू आणि पद्मावतीचा विवाह. श्री व्यंकटेश्वर आणि पद्मावतीच्या विवाहाची कथा देखील प्रसिद्ध आहे. एकेकाळी तिरुपती पर्वतावर भगवान विष्णूने पद्मावती देवीशी विवाह केला. हा विवाह सुमारे 5000 वर्षापूर्वी झाला असावा. पद्मावती देवी तिरुमला परिसरातील अक्षोडणाची देवता मानली जाते. या विवाहाचे महत्त्व आजही भाविकांमध्ये मोठे आहे आणि प्रत्येक वर्षी लाखो भाविक त्यांच्या आशीर्वादासाठी मंदिरात येतात. तिरुपती बालाजीची विशेषता. भगवान तिरुपती बालाजी यांचे मंदिर हे भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. येथे दररोज लाखो भाविक दर्शनासाठी येतात. तिरुपती बालाजींच्या मूर्तीचे मुख हे सदैव भक्तांच्या दिशेने आहे आणि असे मानले जाते की त्यांच्या दर्शनाने सर्व पापे क्षमा होतात. तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी भक्त मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने येतात. तिरुपती बालाजी हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. येथे भगवान विष्णू व्यंकटेश्वर रूपात पूजले जातात. तिरुपती बालाजीच्या दर्शनाने भक्तांना मोक्ष मिळतो असे मानले जाते आणि म्हणूनच हे स्थान भारतातील सर्वात प्रसिद्ध धार्मिक स्थळांपैकी एक आहे.